गिरणी कामगारांसाठी कल्याण ग्रामीण भागातील उत्तराशिव व हेदुटणे येथे घराची निर्मिती करणाऱ्यांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात जमिनीच्या मोजणीच्या हालचाली देखील झाल्या आहेत. मात्र या सुरू असलेल्या प्रकाराला मनसे आमदार राजू पाटील यांनी स्थानिक भूमिपुत्रांनी विरोध केला आहे. गुरुचरण जागेत गावकऱ्यांना रुग्णालय, क्रीडा संकुल, गार्डन उभारण्याची मागणी केली आहे. तसेच एकाच विभागात शासनाकडून नवनवीन प्रकल्प टाकण्याचा सपाटा सुरू केल्याने मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे नाराजी व्यक्त केली आहे. याआधी देखील कल्याण तालुक्यातील खोनी, शिरढोणे व ठाणे तालुक्यातील भंडारली, गोटेघर येथे म्हाडाचे प्रकल्प सुरू आहेत. तसेच MMRDA खासगी विकासकांकडून प्रकल्प सुरू आहेत. त्यांनाच पाणी, रस्ते, आरोग्य सेवा, गार्डन, खेळाची मैदाने आरक्षित नाहीत. अशावेळी एकाच परिसरात शासनाने नवनवीन प्रकल्प टाकत असल्याने आमदार पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. कल्याण ग्रामीण भागात लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत चालली आहे. अशावेळी शासकीय जागा या स्थानिकांसाठी रुग्णालये, खेळाची मैदाने यासाठी आरक्षित करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात मनसे आमदार राजू पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. असे असतानाही गृहसंकुल प्रकल्पासाठी जागा देण्यात पर्थक सोयी सुविधांचा विचार करणे आवश्यक होते. मात्र कोणत्याही प्रकारचा विचार न करता सर्रास आरक्षण टाकण्याचा सुरू असलेल्या या कारभारावर मनसे आमदार राजू पाटील यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांसह गृहनिर्माण मंत्री, जिल्हाधिकारी व म्हाडाचे लक्ष वेधले आहे. त्यामुळे आता सरकारच्या पुढील भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आमच्या गिरणी कामगारांच्या घरांना कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. जर त्या ठिकाणी गिरणी होत्या तर त्याच ठिकाणी गिरणी कामगारांना घरं मिळावीत अशी इच्छा त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली आहे. त्यामुळे आता सरकार या प्रश्नी काय निर्णय घेतंय हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. The bureau report, Indian TV news.